चौका चौकात रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत लोधी आणि मोची समाजाच्या नागरिकांनी शहर मध्य विधानसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचं जोरदार स्वागत केलं. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी बोलून दाखवला. प्रभाग क्रमांक सतरा, तेरा आणि चौदा या प्रभागांची मिळून ही पदयात्रा काढण्यात आली. बेडर पुलावरून सुरू झालेली ही पदयात्रा नवी तालीम, लोधी गल्ली परिसर, तुळशीदास तालीम, बिरोबा देवमंदिर, कामाठीपुरा परिसर, दाळगल्ली, जगदंबा चौक, नळ बाजार, मौलाली चौक, दत्त मंदिर, सरस्वती चौक, अलकुंटे चौक, वीर जवान मंडळ, भगतसिंह चौक, श्रीराम मंदिर परिसर, सत्तर फूट रस्ता, बापूजी नगर स्लॉटर हाऊस, लोधी गल्ली परिसर मार्गे बापूजी नगर येथील मारुती मंदिरामध्ये ही पदयात्रा विसर्जित करण्यात आली. या पदयात्रेमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गट आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक देवेंद्र भंडारे, जेम्स जंगम, माजी नगरसेवक रवी कैयावाले, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, सुनीता कामाठी, जुगनबाई आंबेवाले, लोधी समाज अध्यक्ष भगतसिंह कल्लावाले, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सुमित पाटील, महेश अलकुंटे, बाबूराव संगेपाग, रवी बुऱ्हाणपुरे, सज्जन बुऱ्हाणपुरे, रमेश बंबेवाले आदी सहभागी झाले होते.
महायुती सरकार हे चांगलं सरकार आहे, जे महिलांचं सक्षमीकरणाचं कार्य करीत आहे. या उद्देशाने आम्ही महायुतीलाच अ, अ, मतदान करणार ही संकल्पना महिलांसकट पुरुषांची देखील आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करते की वीस तारखेला आपल्या मध्यमधून जास्तीत जास्त संख्या ही निघून अ, माननीय देवेंद्रदादा कोठे यांना प्रचंड मताने विजयी करावं, जेणेकरून पंचवीस वर्षापासून आपल्याला आपल्या मध्यासाठी हक्काचा उमेदवार मिळालेला नाही आहे. तर आता कुठे भाजपाने चांगला आणि कर्तृत्ववान असं नेतृत्व आपल्याला दिलेलं आहे, तर त्याची लोकांनी चांगली पूर्तता करून लोकांनी चांगलं एक कर्तृत्ववान नेतृत्व उभं करायचं, पुढं आणायचं आहे आणि.